आपण रोज ज्यांना ज्यांना भेटतो त्याच्यापैकी असा कुणीही भेटत नाही की जो म्हणतो की मी आनंदी आहे, मस्त आहे, निवांत चाललंय माझं. सगळ्यांना काही ना काहीतरी दुःख आहे, प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी काहीतरी वेदना आहे, सल आहे, काहीतरी कमी आहे प्रत्येकाच्या आयुष्यात. मला नाही वाटत की जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस सुद्धा सगळ्यात आनंदी असेल, सगळ्यात सुखी असेल. मग प्रत्येकाला हे दुःख जर आहे तर आनंदी राहायचंच नाहीये का? मग आनंदासाठी काय करायचं? आनंदानं जगायचंय आपल्याला तर करायचं काय? तीच गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. दुःख ही गोष्ट आपल्याला निसर्गानं दिलेली आहे. आपण जन्माला येतो, पृथ्वीवर येतो, रडत बाहेर येतो, रडत असतो आपण. इनफॅक्ट रडलं नाही तर डॉक्टरांना काळजी असती, म्हणजे त्यांचं दुःख वेगळं असतं, त्यामुळे ते आपल्याला रडवतात. एकदा रडलो की त्यांना आनंद होतो. आणि तेव्हापासनं लक्षात घ्या, तेव्हापासनं प्रत्येक वेळी प्रत्येक पावलावर आपण रडायला लागलो की लोकांना आनंद होतो, आपण दुःखी असलो की लोकांना आनंद होतो. आपलं आयुष्य कुठे ना कुठेतरी या सगळ्या लोकांशी निगडीत असतं, त्यांच्या सुखदुःखांशी निगडीत असतं. म्हणजेच आपल्या दुःखाशी आपल्या सुखाशी त्यांचं आयुष्य कुठेतरी निगडीत असतं. ही लोकं आपल्या जवळची असतील, आपली मित्रमंडळी असतील, आपल्या परिचित नसतील, आपल्या परिचित असतील पण जी आपल्या जवळची नसतील, अशी सगळ्या टाईपची असतात. आणि या सगळ्या टाईपच्या लोकांचं आपल्या दुःखाकडे बघण्याचं, आपल्या आनंदाकडे बघण्याचं प्रत्येकाचं परिमाण एक वेगवेगळं असतं. पण याचा अर्थ असा आहे का की मग त्यांच्यासाठी आपण आनंदी व्हायचं किंवा त्यांच्यासाठी आपण दुःखी व्हायचं असंच करायचंय का? आपल्याला मनाला वाटतं म्हणून आपण काहीच करायचं नाही का? तर नाही, आपल्याला आनंदी व्हायचंय आणि ही निवड आपण स्वतः केल्याशिवाय होणार नाहीये. दुःख नैसर्गिक आहे, ते येतच असतं. निसर्गतः आपल्याला दुःख दिलेलं असतं परमेश्वरानं, काही तर काही, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होत असतात. आपल्याला काय करायचंय तर आपल्याला आनंदी व्हायचंय, आपल्याला आनंद मिळवायचाय. प्रत्येक गोष्टीतून कसा आनंद मिळेल, आपलं आयुष्य कसं समाधानी राहील, आनंदी राहील, हे आपण बघायचंय. आनंदी राहण्याचे फायदे काय आहेत हे मी सांगायची गरज नाही तुम्हाला. आपण आनंदी असलो तर आपल्याला जग आनंदी दिसतं. ज्या चष्म्यात आपण तून आपण जग पाहतो ते तसं जग दिसतं. आपण स्वतः आनंदी असलो, आपण स्वतः खुश असलो, आपल्याला वाटतं प्रत्येक जण खुश आहे. आज हर कोई खुश है क्योंकि मैं खुश हूं. मैं खुश कब होऊंगा? जब मैं चाहूंगा की मुझे खुश होना है. जेव्हा मला वाटतं की मला आनंदी व्हायचंय तेव्हाच मी आनंदी होऊ शकणार आहे. नाहीतर सगळं आहे, सगळं दिलंय परमेश्वरानं, मी मिळवलंय सगळं, तरी सुद्धा मी खुश नाही, तरी सुद्धा मी आनंदी नाही. ही अवस्था आपण कित्येकांची झालेली पाहतो. आणि याचं कारण हेच असतं की आनंद नेमका कशात शोधायचा आहे, कसा शोधायचा आहे, याची आपल्याला जाणच नसते, याची आपल्याला अजिबात शिकवण नसते. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ करायला मी विचार केला. आणि हा व्हिडिओ करण्यापूर्वी जे अनेक वर्ष मागची असं पाहतोय लोकांना, वेगवेगळ्या लोकांशी बोललोय, त्यातून प्रत्येकातून काही ना काहीतरी शिकत गेलो, काही ना काहीतरी घेत गेलो आणि वाटलं की या चार पाच गोष्टी केल्या म्हणजे पाच गोष्टी आहेत, मला पाच गोष्टी दिसतात, ज्या पाच गोष्टी केल्या यांना मी आनंदाची पंचतत्वे म्हणतो. ही पंचतत्वे या जर गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर आपण प्रत्येक जण व्यवस्थित आनंदी राहू शकू.
ह्यातली पहिली गोष्ट आहे सकारात्मकता. आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी नाही पाहिजे. मग ही असते काय पॉझिटिव्हिटी, ही सकारात्मकता असते काय? तर सकारात्मकता याचा अर्थ प्रत्येक वेळी हसत राहायचं, प्रत्येक वेळी काही झालं तरी हा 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 करतोय, that is not positivity. Positivity ही गोष्ट आतून आली पाहिजे. एखादी गोष्ट करण्याची उर्मी जी असते, एखादी गोष्ट करण्याचे समाधान जे असतं, ते आपल्याला ती पॉझिटिव्हिटी देत असतं. त्या गोष्टीतून मिळणारी पॉझिटिव्हिटी ती असते. आपल्याला एखाद्या व्यक्तीबरोबर आपण बसतो आणि बसल्यानंतर दहा मिनिटं पाच मिनिटं जरी बोललो तरी आपल्याला बरं वाटायला लागतं, कारण त्या व्यक्तीमध्ये ती सकारात्मक ऊर्जा भरलेली असते. तर अशी जी सकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीमध्ये भरलेली आहे, ती व्यक्तीची ऊर्जा आपल्याला पाहिजे, आपल्याला पण पाहिजे. आणि सकारात्मक ऊर्जेचं सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की ही ऊर्जा संपत नाही, दिल्यानं संपत नाही. त्या व्यक्तीकडून जर आपण ऊर्जा घेतली तर त्याची संपणार नाहीये, त्याला डबल ऊर्जा मिळेल, पण आपल्याला पण सकारात्मक ऊर्जा मिळालेली असेल. सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी एक गोष्ट करायची की प्रत्येक वस्तूकडे बघताना, प्रत्येक गोष्टीकडे बघताना आपला दृष्टिकोन जो आहे तो सकारात्मक असला पाहिजे. म्हणजे आपला एखादी गोष्ट घडली आहे तर ती घडली आहे म्हणजे माझ्याच बाबतीत घडली आहे, मलाच त्रास द्यायला घडली आहे असा विचार न करता जी गोष्ट ज्या कारणासाठी घडली आहे त्या कारणाचा विचार करायला हवा. ही गोष्ट का घडली असेल, मग ही गोष्ट जर घडली असेल तर याच्यातून मलाच त्रास होणार आहे का, का इतर कोणालाही त्रास झालाय, माझ्याबरोबर इतरही जणांना त्रास झालाय, याचा अर्थ फक्त मला त्रास देण्यापुरती ही गोष्ट घडलेली नाही. ही गोष्ट एक ऍक्सिडेंट होता, एक अपघात होता आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना त्रास झालाय. विचार केला की माझं घर एखाद्या पूर आला नदीला आणि माझ्या घरात पाणी आलं तर आपल्याला वाईट वाटतं, पण आपल्याला माहिती असतं की आपल्याबरोबर त्या गल्लीतल्या सगळ्यांच्या घरात पाणी आले, कारण नदीला पूरच तेवढा आला होता. माझं असं म्हणणं नाही की नुकसान कमी झालं किंवा त्याचं गोष्ट नुकसानीचं दुःख कमी होतं, पण ऍटलिस्ट या गोष्टीचं समाधान असतं की हे मला त्रास देण्यासाठी घडलेलं नाहीये. याच्याकडे अशा पद्धतीने बघायला हवं की मला त्रास देण्यासाठी घडलेलं नाहीये, हे इतरांच्या बाबतीतही घडले, दुर्दैव होतं फक्त. That was a sheer accident, बाकी काही नव्हतं याच्यामध्ये. त्यामुळे ही सकारात्मकता प्रत्येक गोष्टीत हवी. आपण काम करत असताना आपण म्हणतो की ही जी मंडळी आहेत ना, ही फक्त मला त्रास देण्यासाठी काम करतात. अग्रीड, असं असतं काही ठिकाणी, पॉलिटिक्स असतं की आपल्याला त्रास देण्यासाठी म्हणून एक षडयंत्र रचलं जातं आणि तो आपल्याला त्रास दिला जातो. आता इमॅजिन करा, ज्यांनी आपल्याला त्रास देण्यासाठी षडयंत्र रचलंय, ज्यांनी आपल्याला दुःख व्हावं म्हणून षडयंत्र रचलंय, आपण त्यांना तो आनंद मिळूच दिला नाही तर, आपण जर त्यांना दुःखीत झालो नाही तर तो आनंद त्यांना मिळणार नाही. तो आनंद त्यांना मिळणार नाही याचाच अर्थ आपल्याला हे समाधान मिळेल की यांनी जे षडयंत्र रचले, यांनी जो मला त्रास द्यायचा घाट घातला होता त्यात मी त्यांना यश येऊ दिलं नाही. म्हणजेच ही सकारात्मकता आपल्यामध्ये इतकी भरलेली असेल की प्रत्येक गोष्टीकडे पाहताना ही सकारात्मक वृत्ती आपल्याला अंगी बाणवलेली असेल. सकारात्मक गोष्टी करताना काही तत्व ही फार महत्वाची आहेत.
माझा माझ्यावर विश्वास आहे. जे घडतंय ते फक्त मला त्रास देण्यासाठी घडत नाहीये, तर ते घडतंय कारण त्याला वेगळं कारण असू शकतं. मी त्याचा एक भाग आहे. आज मला त्रास होतोय, पण हे कायम राहणार नाही. त्यानंतर माझा माझ्यावर विश्वास आहे, त्याच्यामुळे ज्या गोष्टी आज घडतायत त्यातून मी सही सलामत बाहेर येईन. मला उत्तर शोधायचंय, मला प्रश्न नाही निर्माण करायचे. हा जो ही जी वृत्ती आहे की मला उत्तर शोधायचंय, मला प्रश्न नाही निर्माण करायचे, त्या वृत्तीतून आपण सकारात्मक विचारांची पेरणी करायला चालू करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या इच्छाशक्तीवर माझा विश्वास आहे. हे स्वतःला बजावायला हवं की माझ्या इच्छाशक्तीवर माझा विश्वास आहे, मी जर गोष्ट ठरवीन ती गोष्ट मी करू शकतो. ऑटोमॅटिकली आपण अतिताण घेत नाही आणि गोष्टी व्यवस्थित व्हायला लागतात. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे कृतज्ञता. आपल्याला माणसाचा जन्म मिळालाय याच्यापेक्षा चांगली गोष्ट या पृथ्वीवर दुसरी असू शकत नाही. विचार करा, किडामुंगीसारखा कुठला तरी जन्म मिळाला असेल, डासाचा जन्म मिळालाय. इथं मी बसलोय, व्हिडिओ करतोय, बोलतोय तुमच्याबरोबर, डास बसलाय माझ्या गालावर, मी डासाला असं गालावर फटका मारला, डास मेला, संपलं त्याचं आयुष्य, अस्तित्व संपलं आयुष्याचं या पृथ्वीवरचं. असं काही नाहीये. आज आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, आपल्यासाठी सगळ्या सुखसोयी आपण निर्माण केल्या, इतरांनी निर्माण केल्या, त्याचा उपभोग आपण घेतोय, त्याच्यासाठीची क्षमता आपल्यामध्ये आपण विकसित केलेली आहे. या सगळ्या गोष्टींसाठी आपण देवाचे आभार मानले पाहिजेत किंवा आपली ज्याच्यावर कोणावर श्रद्धा असेल त्या गोष्टीचे, त्या शक्तीचे आभार मानले पाहिजेत की हो, मला हे मिळतंय याच्याबद्दल मी आभारी आहे. त्यामुळे मला हे मिळतंय याच्याबद्दल मी अतिशय कृतार्थ आहे, मला बरं झालंय, मी समाधानी आहे या सगळ्यात, मला माझ्या मर्यादांची जाणीव आहे, मला माहिती आहे की मी काय करू शकतो आणि काय नाही करू शकत, पण तरी सुद्धा मला हे मिळाले, म्हणजेच हे समाधान माझ्यामध्ये आहे. आणि हे समाधान एकदा आलं की मग आपल्यामध्ये ती असमाधानी वृत्ती राहत नाही, तो असंतोष राहत नाही, आपल्याला हव्यास राहत नाही, मग आपण शांत होत जातो. त्यामुळे आनंदी होण्यासाठी ही फार महत्वाची गोष्ट आहे की मला जे मिळाले मी कृतज्ञ आहे त्यात, मी कृतार्थ आहे. मी जे केलंय त्या सगळ्या गोष्टी एक पर्पज ठेवून केल्या होत्या, त्या गोष्टी माझ्या बाबतीत होत गेल्या आणि आज त्या गोष्टी मला मिळाल्या. मी भाग्यवान आहे की मला या गोष्टी मिळाल्या. मी हातीपायी धड आहे, मी आजच्या दिवशी जिवंत आहे. परमेश्वराचे आभार मानायला पाहिजेत ना वेळच्या वेळी. रोज रात्री झोपताना या गोष्टीचा ची जाणीव व्हावी आपल्याला. आज पोटात अन्न गेलंय प्रॉपर, जे काय आज घडलंय त्यातून एक स्टेप पुढे गेलोय, आज मी जिवंत राहिलोय, आज मी नवीन व्यक्तीला भेटलोय, आज मी जुनी सगळी प्रॉब्लेम्स मधनं बाहेर पडलोय, आज मी समस्यामुक्त झालोय, आज मी नव्या समस्येला एक विशिष्ट प्रकारे सामोरं गेलोय. जे काही घडलं असेल दिवसाभरात, त्या जे काही घडलं असण्याच्या प्रक्रियेचे आभार मानायला हवेत. रात्री झोपताना तीच गोष्ट सकाळी उठल्यावर, की आजचा दिवस मला दाखवला.
आजच्या दिवसात हातीपायी धड ठेवलंय मला, मी बाहेर जायला आता सक्षम आहे. ह्या सगळ्या कृतज्ञता व्यक्त केल्यामुळं आपण शांत होतो. महत्वाचं म्हणजे हे जे काय घडतंय, हे जे काय करतोय, हे माझ्याकडून कोणीतरी करवून घेतंय, ही भावना वाढीस लागते. मनामध्ये तो इगो येत नाही, दुराभिमान येत नाही. जे असतो स्वाभिमान असू शकतो, दुराभिमान येत नाही. हे जे घडतंय हे माझ्याकडून कोणीतरी करवून घेतंय. मी आठशे कोटीची इंडस्ट्री चालवणाऱ्या मालकाला मागच्याच पंधरा दिवसापूर्वी भेटलोय, तेव्हाही ते मला म्हणाले मला की हे सगळं होतंय ना रे, माझ्याकडनं कोणीतरी करवून घेतंय हे, आणि त्या शक्तीचे आभार आहेत, मी करतोय असं नाहीये, मी निमित्त मात्र आहे. त्याच्यामुळे त्यांना ते ग्राउंडेड ठेवतं, त्यामुळे तो आनंद त्यांच्यामध्ये तसाच राहिलाय आणि तो महत्वाचा असतो. तिसरी गोष्ट असते वेळेची कदर, शिस्तबद्धता. शिस्तबद्धतेतून वेळेची कदर निर्माण होते. आपल्याकडे जे काय पॅकेज मिळतं दिवसाचं चोवीस तासाचं, आपल्याला रिचार्ज पॅक मिळतो रात्री बारा वाजता. त्यानंतर आपल्याकडे जे तास राहतात त्या तासांमध्ये तेवढीच गोष्ट आपल्याला करायची असते, किंबहुना मी तर म्हणेन की तेवढीच वेळ असते आपल्याकडे की ज्यातून आपण काहीतरी करू शकणार असतो. मग त्याचा उपयोग व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला शिस्त पाहिजे आपल्या अंगात, आणि ती शिस्त आपल्या अंगात असेल तर वेळेचा व्यवस्थित उपयोग होतो. आपल्याला वेळेची कदर हवी की एवढाच वेळ आहे आपल्याकडं. हे बघा, एक एक दिवस निघून जातो, एक एक आठवडा निघून जातो, एक एक महिना निघून जातो, एक एक वर्ष निघून जातं, आयुष्य कमी कमी होत जातं. जन्माला आल्या क्षणापासून आपण मरणाच्या दिशेनं जात असतो, फक्त कधी मरणार माहीत नसतं, त्याच्यामुळे जगण्यातली गंमत असते. पण मग याचा अर्थ असा आहे की जर कधीतरी हे घडणारच आहे तर जे काय मिळाले आयुष्य ना ते मस्त जगायचं आहे आपल्याला. आणि मग त्याच्यासाठी जेवढे तास आपल्याकडे आहेत, जेवढे दिवस आहेत, जेवढी वर्ष आहेत, ती सगळ्यात चांगल्या पद्धतीने आपल्याला जगायची आहेत. आणि त्याच्यासाठी हवी शिस्त. शिस्त म्हणजे सातत्य, एकच गोष्ट वारंवार करणे, त्याच पद्धतीनं करणे, मेकॅनिकली ॲट टाइम्स मेकॅनिकली कराव्या लागल्या तरी चालतील गोष्टी, ऑटोमॅटिकली सकाळी उठलो, ब्रश केला, व्यायाम केला, वाचन केलं, जेवलो, कामावर गेलो, कामाच्या ठिकाणी व्यवस्थित काम केलं, एकही मिनिट वाया घालवलं नाही. कामावर आल्यानंतर माझ्यासाठीचा वेळ जो आहे अर्धा तास, एक तास, तो मी पूर्ण युटिलाइज केला. मी फ्रेश झालो, ताजातवाना झालो, कुटुंबासोबत वेळ घालवला, जेवलो, काहीतरी वाचन करायचं वाचन केलं, करमणूक केली आणि मी झोपायला गेलो. ही जी शिस्त आपल्या आयुष्यात असेल, आणि याच्यात परत छोट्या छोट्या गोष्टी, कामातली शिस्त असेल, एखाद्या ठिकाणी वेळेत पोहोचण्याची शिस्त असेल, व्यायामाची शिस्त असेल, वाचनाची शिस्त असेल, नातेसंबंध जपण्याची शिस्त असेल, या प्रत्येक गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत आणि त्या प्रत्येक गोष्टीसाठी शिस्त ही तेवढीच महत्वाची आहे. आणि हे जर आपलं मार्गी लागत असेल तर आनंद आपल्यापर्यंत नक्की येत असतो. चौथी गोष्ट आहे, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ज्याच्याकडे आपलं बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, ही गोष्ट आहे आर्थिक साक्षरता. आजच्या काळामध्ये आर्थिकदृष्ट्या आपण संपन्न हवं. मी म्हणत नाही सक्षम, संपन्न हवं. गरजेचं आहे, अत्यंत गरजेची गोष्ट आहे की आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम नाही, संपन्न हवं. कारण पैसा आहे तर सगळं आहे.
कितीही अमान्य करूया आपण की पैशानं सगळं विकत घेता येत नाही. नाही, पैसा आहे तर सगळ्या बऱ्याचशा सुख विकत घेता येतात त्याच्यामुळं, आणि त्याच्यासाठी आपल्याला पैशाची गरज आहे आणि याच्यासाठी आपल्याला अर्थसाक्षर होण्याची गरज आहे. अर्थसाक्षर होणं म्हणजेच पैशाविषयीची संपूर्ण माहिती करून घेणं, पैसा कसा काम करतो, कुठून येतो, कसा युटिलाइज होतो, त्याच्यावर अजून पैशानं पैसा कसा मिळवता येतो, पैसा मिळवण्याचे वेगवेगळे स्रोत कुठले असू शकतात, त्याच्यासाठीचं काय शिक्षण घ्यावं लागेल, ते केलं तर कशा पद्धतीनं आपल्याकडे पैसा येईल, त्याचा आपण युटिलाइज कसं करू शकतो. म्हणजे मी अशी पुस्तकं वाचली ज्या पुस्तकामध्ये लेखक सांगतो की रॉबर्ट कियोसाकी की बायकोला गाडी घ्यायची होती, समजा फरारी घ्यायची होती, तर तिनं त्याच्यासाठी व्यवस्थित विचार करून तिच्या एक कुठली तरी इस्टेट होती, ती इस्टेट म्हणजे एक कुठला तरी फ्लॅट, बंगला जे काय असेल ते विकून, ती प्रॉपर्टी विकून त्या प्रॉपर्टीच्या डिफरन्समधनं तिनं गाडी घेतली. आणि हे फक्त चार वर्षाचं प्लॅनिंग होतं, चार का पाच वर्षाचं. तर ह्या गोष्टी आहेत, ह्या माहिती असल्याशिवाय कसं होईल ना की शेअर मार्केट नेमकं कसं असतं, त्यातनं किती पैसे मिळतात. बरं, प्रत्येक गोष्ट आपणच करायची गरजेची नसते, साक्षर होणं गरजेचं आहे. करवून घेणारे, ज्यांच्याकडनं आपण करवून घेऊ शकतो असे खूप एजन्सीज आहेत की जे हे करतात, ब्रोकर्स आहेत, पण ते चांगला ब्रोकर निवडणे, हे सगळ्या गोष्टीसाठी साक्षरता असणं गरजेचे आहे. आणि ही साक्षरता, अर्थसाक्षरता येण्यासाठी एक पुस्तक वाचायचं, जे काही करणं गरजेचं आहे ते आपल्याला करायला हवं, कारण पैसा आपला आहे आणि तो जेवढा जास्त असेल तेवढा चांगला आहे. त्यामुळे अर्थसाक्षरता ही गोष्ट आनंदाच्या मार्गातला खूप मोठा टप्पा आहे. पाचवा आहे आरोग्य. ही पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण या पृथ्वीवरचं अस्तित्व हे शरीर आहे. हे ज्या दिवशी जरा जर्जर होईल, हे ज्या दिवशी आपल्याला सोडून जाईल, त्या दिवशी हे अस्तित्व संपलं, we are finished. मग जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत हे असं चालतं फिरतं राहायला पाहिजे. हे याच्यामध्ये तक्रारी नकोत, काही प्रॉब्लेम्स नकोत. मग हे करण्यासाठी आपल्याला चांगलं आरोग्य ठेवावं लागेल. चांगलं आरोग्य ठेवायला लागेल याचाच अर्थ चांगल्या सवयी हव्यात, शिस्तीची सवय हवी, व्यसनाधीनता नको, व्यायाम करायला हवा, वेळच्या वेळी वेळ गोष्टी करायच्या, खायच्या प्यायच्या याची सवय हवी, अतिजागरण नकोय, पहाटे उठायची सवय हवी, चांगल्या चांगले विचार, चांगल्या व्यक्ती, चांगलं पुस्तकं, चांगलं अन्न, हे सगळं आपल्या आसपास हवं. आणि या सगळ्या सकस गोष्टी असतील तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. याच्यासाठी ध्यान धारणा करणं गरजेचं असेल तर ते करायला हवं, वेळच्या वेळी चेकअप करणं गरजेचं असेल तर ते करायला हवं. त्या मग त्याच्यासाठी जर पैशाची तरतूद करायची तर ते अर्थसाक्षरतेतून येत असतं. बघा, सगळ्या गोष्टी कशा एकमेकावर अवलंबून असतात या. त्याच्यामुळं जर आपल्याला हा आनंद गाठायचा असेल तर त्याच्यात ज्या गोष्टी आतून येणं गरजेचं आहे, जशा सकारात्मकता आहे की जे मनावर कंट्रोल हवा, कृतज्ञता हवी आहे, शिस्तबद्धता हवी आहे, पण हे सगळ्या गोष्टी मनावर कंट्रोल असतात. आर्थिक साक्षरता ही गोष्ट अशी आहे की जी गोष्ट आपल्याला बाहेरून येते. आरोग्य असं आहे की जे शिस्तीतून येतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी शिस्त हवी. आणि चांगलं आरोग्य असेल तर त्यामध्ये चांगलं मन राहतं. चांगलं मन म्हणजे निरोगी मन, प्रसन्न मन, आनंदी मन. शेवटी आनंद कुठं राहतो? आनंद राहतो तो मनात राहतो, हृदयात राहतो. आपलं हृदय व्यवस्थित निरोगी असेल, सुदृढ असेल तर आपल्याला आनंदासाठी बाहेर बघायची गरज नाही, आतमध्येच आपला आनंद असतो. याच्यासाठी आनंद आनंदी जीवनात मार्गक्रमण करण्यासाठी हे पाच गोष्टी खूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि या पाच गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर मला वाटत नाही की दुःख आपण आपणहून कधी ओढवून घेऊ. त्यामुळं परत बघा पाहिजे तर व्हिडिओ, नसेल काय लक्षात आलं तर मला सांगा, विचारा आणि बस आनंदी राहा. अजून काय सांगू मी.